मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान योजनेची मुख्यमंत्री शिंदे यांनी काही दिवसांपूर्वी घोषणा केली आहे. महाराष्ट्रातील जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा फायदा व्हावा हा सरकारचा हेतू आहे. या योजनेचा प्रसार व्हावा म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान यात्रेसाठी रथ तयार करण्यात आला असून तो रथ पुण्यात दाखल झाला आहे. शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या संकल्पनेतून माहितीचा रथ जनतेसाठी उपलब्ध करून दिला जाणार आहे, जेणेकरून कोणीही योजनांच्या लाभापासून वंचित राहणार नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आणलेल्या योजनांचा प्रसार करणे आणि जनतेशी संवाद साधणे हा या रथ निर्मितीचा उद्देश असल्याचं नीलम गोऱ्हे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. यावेळी जिल्हा, तालुका, गाव पातळीवर आजच्या घडीला अनेक सरकारी योजना अशा आहेत ज्यांच्याविषयी सर्वसामान्य नागरिकांना माहिती नाही. त्या योजनांची पूरक माहिती खेड्यापाड्यात, गावागावात जाऊन देणं हे शिवसेनेचं काम आहे. प्रगतीपथावर वेगाने पुढे जाण्यासाठी शिवसेना महिलांना आकाश मोकळं करून देण्याचं काम करत आहे. चांगल्या दर्जाचे शिक्षण सर्व समाज घटकातील मुलींना मिळावं, तसेच महिलांसाठी ज्या योजना आहेत त्या योजनांच्या लाभापासून कोणी वंचित राहणार नाही, हाच रथनिर्मितीचा उद्देश असल्याचे यावेळी डॉक्टर गोऱ्हे यांनी सांगितले. शिवसेना नेत्या व उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या या रथात TV screen लावण्यात आलेली असून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणांचे व्हिडिओ बघण्याची तसेच ऑडिओ ऐकण्याची संधी यात मिळणार आहे. मुंबईतील विभाग क्रमांक 1, 2, 6, 7, 8, 11 या विभागात हा रथ फिरला असून यावेळी वेगवेगळ्या योजनेच्या चित्रफीत रथाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवली आहे. 16 ऑगस्ट रोजी हा रथ पुण्यात दाखल झाला असून 17 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ कार्यक्रम असणार आहे. त्यानुसार पुढील 3 दिवस पुण्यातील वेगवेगळ्या ठिकाणी हा रथ जनजागृतीसाठी पोहोचणार असल्याचं नीलम गोऱ्हे यांनी सांगितलंय.
राज्यस्तरीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण राज्यस्तरीय शुभारंभ उद्या पुण्यामध्ये होतो आहे आणि त्याच्यामुळे इथे महिला जरी पुणे जिल्ह्यातल्या येणार असल्या तरीसुद्धा या महिला इतर जिल्ह्यातल्यासुद्धा ऑनलाईन जोडल्या जाणार आहेत आणि त्यामुळे राज्यामध्ये काम करणाऱ्या सगळ्या संघटनांच्या बरोबर वेगवेगळ्या सामाजिक संघटनासुद्धा त्याला निमंत्रित केलेल्या आहेत. दुसरं या पत्रिकेचं वैशिष्ट्य असे की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची मला आठवणीप्रमाणे पहिल्यांदाच त्यांची नावं त्यांच्या आईच्या नावासह त्याच्यात उल्लेख केलेला आहे. म्हणजे आत्तापर्यंत 94ला महिला धोरण झालं, त्यानंतर 98ला कृती कार्यक्रम झाला, 2003ला महिला धोरण झालं, दुसरं महिला धोरण सन्माननीय विलासराव देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये.
त्याच्यानंतर 2013ला इथेच बालेवाडीमध्ये तुमच्या लक्षात असेल की तिसरं महिला धोरण झालं आणि चौथं महिला धोरणाच्या नंतर हा फरक जो झालेला दिसतोय तो बदल जो आहे तो एक क्रांतिकारी बदल आहे. कारण त्याच्यामध्ये स्त्रीला कुटुंबामध्ये आई म्हणून, माता म्हणून सुद्धा सन्मान मिळतो आणि त्याचबरोबर तिचं जे योगदान आहे ते आपण जे उल्लेख करतो त्याला प्रत्यक्ष कृतीमध्ये रूप देण्याचं काम सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. बाकीच्या मी सर्व तपशील सांगत नाही आहे, पण माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ज्यांच्याकडे गृह विभाग आहे आणि जे सातत्याने महिला सुरक्षेच्या प्रश्नांवरती अनेक उपक्रम हाती घेतात ते त्याच्यात बोलणार आहेत. अजितराव पवार आहेत, दिलीप वळसे पाटील, चंद्रकांतदादा पाटील, माझंही नाव त्याच्यात आहे उपसभापती असल्यामुळे, आणि निमंत्रक आदिती तटकरे आहेत. तर कोणाच प्रत्येक काय बोलेल किंवा किती बोलेल, महिलांना 12:30 वाजता आपण बोलावलेले आहे आणि आपल्याला एक 3-3:30पर्यंत कार्यक्रम संपवायचा आहे. सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहे, काही व्हिडिओ फिल्मही तिथे दाखवणार आहे. तर या कार्यक्रमाचा हेतू हा आहे की लाडकी बहीण जी योजना आहे तर बऱ्याच ठिकाणी त्याच्याबद्दल गैरसमज पसरवण्याचं काम होतं आहे. आजच सन्माननीय शिंदेसाहेबांनी एक व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली, त्यालाही मी जॉईन झाले होते, आम्हाला निमंत्रण असल्यामुळे. महाराष्ट्रातील जवळजवळ 500 पदाधिकारी त्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये जोडले गेलेले होते आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की पुढचे 8 दिवस म्हणजे राखी पौर्णिमेचा हा आठवडा आहे, 8 दिवस ठिकठिकाणी केवळ हीच योजना असं नव्हे, लाडकी बहीण योजना आहे, अन्नपूर्णा योजना आहे, महिलांना गॅसचे 3 सिलेंडर मिळण्याचा विषय आहे, लेक लाडकी योजनेमध्ये मिळणारे पैसे आहेत, त्याचबरोबर स्त्रियांना आर्थिक सक्षमीकरणासाठी जे कार्यक्रम दिले जातात ते आहेत. 8 लाखाच्या ज्यांचं उत्पन्न आहे त्या मुलींना उच्च शिक्षणामध्ये मोफत शिक्षण मिळणार आहे. तर या सगळ्या योजना पोचवा तुम्ही. आणि हेतू काय आहे या योजनेचा, की केवळ महिलांना निवडणुकीपुरतं प्रभावित करणं त्याचा हेतू नाही आहे. तो जो हेतू आहे त्याच्यामध्ये स्त्रीचा आत्मविश्वास वाढावा आणि तिने शिक्षण, विकासाच्या संधी, तिच्या आयुष्यात बदल घडवणं यासाठी म्हणून तिला काम करण्याची उमेद राहावी, हा त्याच्यामागचा हेतू आहे. गेले 2-3 दिवस तुम्ही चित्र बघताय, ज्या महिलांना हे पैसे मिळायला सुरुवात झाली त्या मी जेव्हा त्यांना फोनवर बोलते तेव्हा पहिल्यांदा मला खूप वेळ त्या हसताना ऐकू येतात आनंदाने. असं म्हणजे इतक्या आनंदाने कोणी स्मितहास्य करतंय आणि इतकं खुश झालंय असं फार कमी दिसतं आपल्याला आजकालच्या काळामध्ये. पण त्या ताई आलेत पैसे आमचे, आलेत पैसे, आलेत ना, बरं मला कसं कळलं, काय कळलं, असं त्या अगदी उत्साहाने खुश झालेल्या आहेत त्यांच्याबद्दल. दुसरं, या पैशाचा उपयोग कसा करायचा, काय करायचा याच्याबद्दलसुद्धा त्यांना स्वातंत्र्य आहे. त्याच्यामुळे काही जणी खर्च काढायला बँकेत गेलेले आहेत, त्याच्या बातम्या येत आहेत काही ठिकाणी. आणि आता अजून टप्प्याटप्प्याने सगळ्या महिलांपर्यंत हे पोचणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 10 लाख महिलांनी या संदर्भामध्ये अर्ज भरलेले आहेत. त्यापैकी काहींचे, थोडक्या महिलांचे अर्ज जरी रिजेक्ट झाले तरीसुद्धा ते परत त्यांना भरता येणार आहेत. आणि म्हणून हा उद्याचा जो कार्यक्रम आहे तो स्त्रियांचा आत्मविश्वास वाढण्याबरोबर स्त्रियांची एकजूट व्हावी. आणि उद्याच्या कार्यक्रमाचे कार्ड मी पाठवते, तर त्याच्यात तुम्हाला दिसेल की पुणे जिल्ह्यातल्या सर्व खासदार आमदारांची नावं त्याच्यावर आहेत, कुठल्याही पक्षाचे असले तरीसुद्धा त्यांची नावं इथे मला दिसत आहेत सर्वजणांची जी आहे ती. आणि म्हणून मी असं म्हणेन की या प्रकारनी हा जो कार्यक्रम आहे त्याला आपलं सहकार्य मिळावं. तुमचं खूपच सहकार्य असतं नेहमी, पण खुर्च्या भरल्यावरती मग फोटो काढा, कारण काही वेळेला 15 मिनटं आधी सुद्धा आलं की ते फोटो सुरू होतात. त्यामुळे तुम्हाला अधिकार आहे, तुम्हाला कोण काय म्हणणार. पण 12:30ची वेळ दिली तर आपण 11 वाजता जर का रेकॉर्डिंग सुरू केलं तर नंतर आम्ही मोदींच्या सभेमध्ये पाहिलं खुर्च्या भरल्यावरती काहीच दाखवलं नाही, मग काय मोदी साहेबच दिसत होते तेवढा आम्हाला आनंद वाटला. तर माझं म्हणणं काय की लांबून लांबून लोकं येतात, तर तुम्ही संवेदनाशील आणि खूप समजूतदार पत्रकार आहात पुणे शहरातले, तर जी काय असेल वस्तुस्थिती ती दाखवा. महिलांशी जरूर मनोगत घ्या, त्यांचं म्हणणं जरूर तुम्ही घेऊ शकता, त्यांना विचारू शकता, त्यांना जे असेल तर त्या बोलतील, त्यांची जी समज आहे त्याप्रमाणे त्या सांगतील. शेवटी लोकशाही आणि त्याचं स्वातंत्र्याचे आपण सगळेजण पुरस्कर्ते आहोत. तर याखेरीज आज खाली एक रथ मी आणलेला आहे, म्हणजे चित्ररथ आहे तो, आणि तो आम्ही आता 10 दिवस मुंबईच्या सर्व विभागांच्यामध्ये फिरवलेला आहे रोज. मग ते शाळा असतील, शाळेतून जेव्हा पालक बाहेर येतात त्याच्यानंतर ट्रेनच्या रेल्वे स्टेशनला, बसच्या थांब्यांपाशी, जिथे शाखा आहेत आमच्या त्याच्याजवळ, तर तो चित्ररथ पुण्यात आणलेला आहे. आणि 3-4 दिवस पुण्यामध्ये त्याच्यात फिरवत असताना 3-4 सोयी आहेत. एक म्हणजे मोठा व्हिडिओचं हे आहे, पडदा आहे, ज्याच्यावरती माननीय शिंदेसाहेबांची भाषणं ऐकू येतील. विधानसभेमध्ये त्यांनी या भाषणाबद्दल, या योजनेबद्दल बोलताना जे मांडले विचार ते त्याच्यामध्ये त्याचा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर सिल्लोडला जी मोठी 50,000 महिलांची सभा झाली तिथे जे बोलले ते मुद्दे आहेत. त्याखेरीज बाकीचे काही माहितीपर महिला सक्षमीकरणाचे व्हिडिओ आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ऑडिओ सिस्टीम आहे की ज्याच्यावरती आमच्या पदाधिकारी महिला भाषण करू शकतात, महिलांशी संवाद साधू शकतात, बोलतात. बऱ्याचशा महिलांनी आम्हाला सांगितलं मुंबईमध्ये की आम्ही ऐकलं होतं योजना आहे, त्यातल्या काहींनी अर्जही केले होते, पण ही योजना कशासाठी आम्हाला कळलं नव्हतं, तर ते आम्हाला त्या चित्ररथामुळे कळलं असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि चित्ररथ बघितल्यावर पुरुषसुद्धा थांबतात बघायला आणि ते म्हणतात हे मी माझ्या बायकोला सांगेन किंवा पत्नीला सांगेन, आईला, बहिणीला सांगेन, मुलीला सांगेन. आणि काहीतरी महिलांच्याबद्दलचं आहे म्हटल्यावर 5 मिनिटापासून ते अर्ध्या पाऊण तासापर्यंत थांबणारे लोक आहेत. आणि त्याच्यात जवळजवळ 2-3 लाख लोकांशी मुंबईमध्ये आमचा संवाद झाला. पुण्यामध्ये सुद्धा ठिकठिकाणी संवाद साधला जाणार आहे. विदर्भात एक चित्ररथ लवकरच आम्ही पाठवतो आहे. आणि त्यामुळे सगळीकडे महिला मतदार हा केवळ मतदानापुरता नसून त्या समान अधिकार असलेल्या नागरिक आहेत, ही आमची त्यातली भूमिका आहे. आणि या दृष्टीने पहिल्यांदाच असं इतकं मोठं पाऊल आपल्या राज्यामध्ये टाकलं गेलं आहे, त्याचं मी स्वागत करते. आज आम्ही महायुतीचे सगळे घटक पक्ष, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे सर्व कार्यकर्ते ठिकठिकाणी आज कार्यक्रमाची तयारी करतायत. सभा उद्या सभेच्या सुद्धा संयोजनामध्ये परिषदेच्या सगळ्यांचा चांगल्या प्रकारचा सहभाग आहे.